नमस्कार मंडळी, सृष्टीचे पालन करता भगवान श्री हरी विष्णू यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. नैवेद्यावर तुळशीचे दल अर्थात तुळशीचे पान ठेवल्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. कार्तिक महिन्यात दरवर्षी तुळशीचे लग्न विष्णू तथा कृष्ण अवतार असलेल्या शालिग्राम यांच्यासोबत लावले जाते. देवउठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी हा विवाह सोहळा सुरू होतो आणि याच दिवसापासून चातुर्मास संपून सर्व शुभ मंगल कार्याला पुन्हा सुरुवात होते. यंदा 2 नोव्हेंबर रोजी देवउठणी अर्थात प्रबोधिनी एकादशी आहे. या दिवसापासून पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह केला जातो. मात्र एकादशीला अनेक भाविकांचे उपवास असल्याने लोक द्वादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा या कालावधीत तुळशी विवाह करतात. धार्मिक मान्यता आहे की तुळशीचा विवाह केल्याने देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांचीही कृपा आपल्याला प्राप्त होते. हे व्रत किंवा विवाह केल्याने भक्ताला धन, समृद्धी आणि यश प्राप्त होते. तसेच आर्थिक समस्या दूर होतात. ज्यांच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील त्यांचे अडथळे तुळशी विवाह विधीने दूर होतात असे मानले जाते. तुळशी विवाहानंतर पुढील संपूर्ण वर्षासाठी विवाह आणि अन्य शुभ मांगलिक कार्यांना देखील सुरुवात होते. तर आज मी तुम्हाला याच तुळशी विवाहाची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णूंचा व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. मित्रांनो, सनातन हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला सर्वाधिक महत्त्व आहे. तुळशीची पूजा सर्वप्रथम भगवान विष्णूंनी केली होती. श्रीहरी म्हणतात की जसे देवी लक्ष्मीमुळे वैकुंठाला ऐश्वर प्राप्त झालं, तसंच वैकुंठाला तुळशीमुळे पवित्रता प्राप्त झाली. पृथ्वीवर ज्या ठिकाणी तुळशीचं रोप ठेवलं असेल तिथं कधीही वाईटाचा वास होणार नाही. असं स्थान नेहमीच पवित्र राहील. त्यामुळे आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप नक्की लावायला हवं. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने काय होतं ही महान कथा आपण जाणून घेऊया, जी भगवान श्रीकृष्णाने देवी सत्यभामाला सांगितली होती. मित्रांनो, एक वेळची गोष्ट आहे जेव्हा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांकडे येऊन त्यांना विचारू लागल्या, हे स्वामी, आपण मला तुळशीच्या रोपाला पाणी देण्याचं महत्त्व सांगितलं आहे, पण तुळशीच्या जवळ दिवा लावण्याचं महत्त्व काय आहे? दर संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा का लावला जातो? यामुळे मनुष्याला कोणते फळ मिळते? तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याची पद्धत काय आहे आणि दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा? तसेच तुळशी विवाहाची कथा काय आहे ते मला नक्की सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, आज तुम्ही समस्त जगाच्या कल्याणाच्या भावनेने अतिशय उत्तम प्रश्न विचारलास. तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास सांगतो.
ज्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं ही नक्कीच मिळतील. संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने जे फळ प्राप्त होते त्याचं वर्णन मी या कथेत करेन, त्यामुळे तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐका. ही कथा लक्षपूर्वक ऐकल्यानेच मनुष्याला 100 वर्ष तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. देवी सत्यभामा म्हणाल्या, हे प्रभू, मला ही कथा ऐकण्याची उत्सुकता आहे. कृपया आपण ही कथा मला सांगा. मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामेला ती कथा सांगू लागले. हे देवी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची एक मोठी नदी आहे. त्याच नदीच्या काठावर हरिहरपूर नावाचं एक अत्यंत सुंदर नगर वसलं होतं. त्या नगरात हरिदीक्षित नावाचे एक ब्राह्मण राहत होते. ते अत्यंत गुणवान, चारित्र्यवान, धर्माचरण करणारे आणि वेदांच्या मार्गावर चालणारे होते. त्यांनी सर्व शास्त्रांचं अध्ययन केलं होतं. त्या ब्राह्मणांची एक पत्नी होती, जिने दुराचारी म्हणून नाव मिळवलं होतं, कारण तिचे वर्तन तिच्या नावाला साजेसं होतं. ती नेहमी आपल्या पतीचा अपमान करायची, त्यांच्याशी वाईट वागायची. तिने पतीसाठी कधी स्वयंपाक केला नाही, कधीही पतीसोबत प्रेमानं वागली नाही. पतीच्या मित्रांना आणि नातेवाईकांना जर ते घरी आले तर त्यांचा अपमान करून त्यांना हकलून द्यायची. स्वतः मात्र वासनांध होऊन सतत इतर व्याभिचारी स्त्रियांसोबत फिरायची. तिचं मन पतीला सोडून इतर पुरुषांमध्ये गुंतलेलं होतं. तिने कधीही आपल्या पतीशी प्रेमपूर्वक बोललं नाही, पण इतर सुंदर पुरुषांशी बसून गप्पा मारायची. इतर पुरुषांना आकर्षित करण्यासाठी ती सजून धजून गावात फिरायला जायची. कधी ती जंगलात एखाद्या झाडाखाली उभी राहून सुंदर पुरुषांची वाट पाहायची आणि एखाद्या दुष्ट पुरुषाला मोहित करून त्याच्यासोबत भोगविलास करायची. एक दिवस हरिदीक्षित आपल्या पत्नीला म्हणाले, हे भद्रे, तुझे हे आचरण योग्य नाही. अशा प्रकारे पाप केल्याने तुझेच नुकसान होईल. त्यामुळे आता तरी हे सर्व काम सोडून दे. तुझ्या या वर्तनामुळे मला खूप दुःख होत आहे. तेव्हा ती दुराचारी स्त्री म्हणाली, माहीत नाही कोणत्या पापामुळे माझं तुझ्यासारख्या भिकाऱ्याशी लग्न झालं आहे. असं वाटतं की मागील जन्मात मी पापच केलं असावेत, यामुळेच मला असा गरीब नवरा मिळाला आहे. तू माझी कोणतीही इच्छा पूर्ण करू शकत नाहीस. मला विवशतेमुळे तुझ्या या झोपडीत राहावं लागतं. तुझ्या भिक्षा मागून आणलेल्या अन्नावर गुजारा करावा लागतो. आता मला हे अधिक सहन होणार नाही. मी एक दिवस तुला सोडून नक्कीच जाईन. तुझ्यासोबत राहिले तर या जन्मातही मी पापच करेन. म्हणून मी आता एखाद्या श्रीमंत पुरुषाशी लग्न करेन. हरिदीक्षित म्हणाले, हे प्रिये, असे अपशब्द बोलू नकोस. अशा प्रकारे आपल्या पतीचा त्याग करण्याचा विचार सोडून दे. जी स्त्री आपल्या पतीचा त्याग करून दुसऱ्या पुरुषाकडे जाते तिचं नुकसानच होतं, तिला नरकात जावं लागतं. तेव्हा त्या दुराचारी पत्नीनं उत्तर दिलं, नरकात तुला जावं लागेल, कारण तू कोणताही कामधंदा करत नाहीस, भीक मागून खातोस आणि मलाही उष्टे खाऊ घालतोस. पत्नीला दुःखी आणि असमाधानी ठेवणारा नवरा नरकातच जातो. तुझं घरही नरकाच्या भिक्षेपेक्षा कमी नाही. तुझ्यासोबत या घरात राहण्यापेक्षा मी नरकात जाऊन राहीन. त्या दुराचारी पत्नीनं अशा अनेक कटू वचनांनी आपल्या पतीचा अनादर केला आणि त्याचा अपमान केला. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, जी स्त्री आपल्या पतीचा अनादर करते, त्याचा अपमान करते, तिच्या घरी दुर्दैवच येतं. पतीचा त्याग करून दुसऱ्या पुरुषाकडे जाणाऱ्या स्त्रीला नरकात शिक्षा भोगावी लागते. आता पुढचं ऐका. त्या दुराचारी स्त्रीचं पुढे काय झालं? एक दिवस ती दुराचारिणी स्त्री वनात जाऊन एका झाडाखाली उभी राहिली. तिचं चित्त कामनेनं भरलेलं होतं. ती एखाद्या सुंदर कामी पुरुषाची वाट पाहत होती, पण खूप वेळ गेला तरी त्या ठिकाणी कोणीही पुरुष आला नाही. त्यामुळे ती खूप दुःखी झाली आणि प्रियकराच्या शोधात इथे तिथे पाहू लागली. त्या दिवशी तिचं सगळे प्रयत्न व्यर्थ गेले. ती तिथं उभी राहून नाना प्रकारच्या गोष्टी बोलत विलाप करू लागली. हाय हाय, आज या मार्गावरून कोणीही सुंदर पुरुष आला नाही. आता मी माझी कामशांती कशी करू? आजची रात्र कशी जाईल? माझ्या या सुंदर शरीराचा उपभोग कोण घेईल? माझं तारुण्य आणि सौंदर्य असंच वाया जात आहे. कोणीही या सुंदर शरीराला मिळवण्याची इच्छा करत नाही. आता मी कुठं जाऊ? कोण मला स्वीकारेल? कोण माझ्यासोबत भोगविलास करेल? माझा नवरा मूर्ख आहे, पण आता असं वाटतं की संपूर्ण जगच मूर्ख पुरुषांनी भरलेलं आहे. कोणीही या अप्सरेसारख्या सुंदर स्त्रीला दुर्लक्ष करत आहे. मी इतकी सुंदर आहे की देवताही मला मिळवण्याची इच्छा करतील, पण हे जग पापी आणि तुच्छ पुरुषांनी भरलेलं आहे, जे मला दुर्लक्ष करत आहेत. हे भगवान, कोणी सुंदर, बलवान आणि पराक्रमी नर असेल तर त्याला माझ्याकडे पाठवा. त्याने मला खाल्लं तरी चालेल, पण मी आनंदाने त्याला आलिंगन करेन. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, अशा प्रकारे ती स्त्री मोठ्याने विलाप करू लागली. त्या जंगलात एक भयानक वाघ राहत होता. त्या पापिनी स्त्रीचा आवाज ऐकून तो जागा झाला आणि झटकात तिला खाण्यासाठी तिच्या जवळ आला. त्या वाघाचे नाव ध्वंसक होतं. ध्वंसकाचं रूप अत्यंत भयानक होतं. त्याचं शरीर काळ्या आणि नारंगी पट्ट्यांनी भरलेलं होतं, जो जंगलाच्या सावलीत मिसळून जायचा. त्याच्या डोळ्यात अंगारेसारखी लाल चमक होती, जी अंधारात सुद्धा झळकायची. त्याच्या जबड्यांतून मोठे तीक्ष्ण दात बाहेर आलेले होते, जे कोणत्याही प्राण्याला फाडण्यासाठी पुरेसे होते. त्याचा गडगडाट करत गरजणारा आवाज संपूर्ण जंगलात घुमायचा, ज्यामुळे अगदी आसपासचे प्राणी घाबरून जायचे. ध्वंसकच्या मजबूतताचा त्याच्या ताकदीचे प्रतीक होत्या. तो आपल्या बलशाली शरीराने जंगलात वेगाने पळू शकायचा. त्याचा एकमेव उद्देश पापी आणि दुराचारी लोकांचं भक्षण करणं हाच होता, ज्याला नियतीने त्याच्यावर नेमलं होतं. त्या भयानक वाघाला समोर पाहून त्या स्त्रीला घाम फुटू लागला. ती भयाने थरथर कापू लागली. ती काहीतरी करायच्या आतच वाघाने तिच्यावर झेप घेतली आणि तिच्यावर पंजांनी घाव केला. ती स्त्री जमिनीवर कोसळली. जमिनीवर पडताच ती चित्कारत म्हणाली, अरे वाघा, तू इथे का आलास? मला का मारतो आहेस? मी इथे माझ्या प्रियकराला शोधत आले आहे. तू मला सोडून दे. मला खाऊन तुला काय मिळेल? त्या स्त्रीचं हे बोलणं ऐकून तो भयानक वाघ क्षणभर थांबला आणि हसत म्हणाला, हे दृष्टे, आज विधात्याने तुला माझं भक्ष्य ठरवलं आहे. तुझ्यासारख्या पापिनी स्त्रियांचं भक्षण करणं हेच माझं काम आहे. तेव्हाच मला या शरीरातून मुक्ती मिळेल. ती स्त्री म्हणू लागली, हे वाघा, तू कोण आहेस? मला खरं खरं सांग.
तुला वाघ व्हावं लागलं, त्याचं कारण काय? तू माझ्यासारख्या स्त्रियांचं भक्षण का करतोस? आधी मला सगळं सांग, मग माझं भक्षण कर. तेव्हा ध्वंसक नावाचा तो वाघ म्हणाला, हे पापिनी, मी तुला माझ्या पूर्वजन्माचा वृत्तांत सांगतो की कोणत्या कारणामुळे मला वाघ व्हावे लागले. पूर्वकाळी दक्षिण देशात अमला पर्वत नावाची एक पवित्र नदी वाहत होती. या नदीच्या किनारी मुनी प्रडाना नावाची एक नगरी वसलेली होती. ही नगरी आपल्या सुंदर मंदिरासाठी, शांत वातावरणासाठी आणि धार्मिक अनुष्ठानासाठी प्रसिद्ध होती. त्या नगरीत एक ब्राह्मण कुटुंबाचा निवास होता. मी त्या कुटुंबात जन्मलो होतो. माझे नाव वेदानंद होते. माझे वडील एक आदर्श ब्राह्मण होते, जे यज्ञ, हवन आणि धार्मिक अनुष्ठानांचे पालन करत असत. त्या वाघाने पुढे सांगितले, हे पापी स्त्री, मी माझ्या किशोर वयात वेदांचे अध्ययन केले आणि यज्ञ व धार्मिक कार्यामध्ये पारंगत झालो. पण जसा जसा मी मोठा झालो तसतसा माझ्या मनात धनाचा लोभ वाढत गेला. मी अनेक यज्ञांचे आयोजन केले, पण ते यज्ञ धार्मिक उद्देशाने नव्हते, तर धनसंचयासाठी होते. मी धर्मापासून दूर असलेल्या पाप्यांसाठीही यज्ञ केले आणि त्यांच्या घरातील अन्न ग्रहण केले. मी धनाच्या लोभापायी त्यांच्या अनैतिक कार्यांचे समर्थनही केले. धर्माच्या मार्गावरून भटकत असताना मी अशा वस्तूंचे दानही स्वीकारले ज्या ब्राह्मणाने स्वीकारू नयेत. माझे मन इतके लोभी झाले की मी इतरांकडून कर्जाच्या नावाखाली धन घेत असे आणि ते परत करत नसे. मी अनेक प्रकारचे छल कपट केले आणि अशा प्रकारे पाप करत अनेक वर्षे घालवली. वेळ जसजसा पुढे सरकत गेला, माझे शरीर अशक्त झाले, केस पांढरे झाले, डोळे धुसूर झाले आणि तोंडातील दात गळून पडले. पण तरीही धनाचा लोभ माझ्या मनातून गेला नाही आणि मी पाप करत राहिलो. एका दिवशी धनाच्या लालसेपोटी मी पुन्हा नदीच्या किनारी गेलो. तिथे मी इतर धूर्त ब्राह्मणांसोबत मिळून लोकांची फसवणूक केली. आम्ही सर्वांनी खोट्या मंत्रांचा उच्चार केला आणि विधिविधान न करता देवी देवतांची पूजा केली. याचा उद्देश फक्त अधिकाधिक धन मिळवणे हा होता. आम्ही धर्माच्या नावाखाली लोकांना फसवले. त्या दिवशी मी खूप पाप केले, पण त्याच वेळी माझ्यासोबत एक भयंकर घटना घडली. मी त्याच दिवशी नदीच्या किनारी बसलेलो होतो, तेव्हा एक भुकेला आणि भटकत असलेला कुत्रा माझ्याजवळ आला. मी त्याला हकलून दिले, पण तो रागाने माझ्या पायाला चावला. त्या जखमेमुळे माझा मृत्यू झाला. माझ्या मृत्यूनंतर दोन भीषण आणि भयानक रूप असलेले दूत प्रकट झाले. त्यांच्या हातात साखळदंड होते. त्यांनी मला पकडले आणि यमपुरीकडे नेले. यमपुरीत मला यमराजांसमोर उभे केले आणि यमराजांनी त्यांच्या दिव्य सिंहासनावरून चित्रगुप्तांना आज्ञा दिली की त्यांनी माझ्या कर्माचा लेखाजोखा सादर करावे. चित्रगुप्तांनी अतिशय गंभीर स्वरात सांगितले, धर्मराज, हा ब्राह्मण ज्याचे नाव वेदानंद होते, याने आपल्या जीवनात घोर पाप केले आहे. याने धर्माच्या नावाखाली लोकांची फसवणूक केली, खोटे मंत्र उच्चारून यज्ञ केले आणि भगवंताचा अपमान केला. हा धनाच्या लालसेपोटी धर्मापासून दूर गेला आहे आणि कधीही धर्माचे पालन केले नाही, म्हणून हा पापी ब्राह्मण नरकात जाण्यास पात्र आहे. यानंतर यमराजांनी आपल्या दूतांना आज्ञा दिली, या पाप्याला नरकाच्या अग्नीत टाका आणि तिथे जाऊन त्याला त्याच्या कर्माचे फळ भोगू द्या. त्यानंतर मला नरकाच्या भयंकर अग्नीत टाकले गेले. अनेक वर्ष मी तिथल्या यातना सहन केल्या. माझ्या आत्म्याला भयंकर पीडा सोसावी लागली. अनेक वर्षांच्या शिक्षा भोगल्यानंतर माझ्या पापामुळे मला वाघाचे शरीर प्राप्त झाले आणि मी दुर्गम जंगलात निवास करू लागलो. त्याची कहाणी सांगताना वाघ म्हणाला, माझ्या पूर्वजन्मातील पापांचे प्रायश्चित्त करताना मी संकल्प केला की मी कधीही महात्मा, साधू पुरुष किंवा सती स्त्रियांचे भक्षण करणार नाही. मी फक्त त्या पापी, दुराचारी आणि कुलटा स्त्रियांचेच भक्षण करतो, ज्यांनी आपल्या जीवनात धर्माच्या मार्गावर न चालता इतरांना दुःख दिले आहे. मला विश्वास आहे की असे केल्याने मला माझ्या पापांपासून मुक्ती मिळेल आणि या शरीरातून लवकरच सुटका होईल. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे त्या वाघाने आपल्या पूर्वजन्माचा वृत्तांत सांगितला आणि त्या स्त्रीला म्हणू लागला, हे पापी स्त्री, तुझ्या आचरणावरून तू कुलटा दिसतेस. आपल्या पतीला सोडून तू या जंगलात इतर पुरुषांसोबत भोगविलास करण्यासाठी आली आहेस, म्हणूनच आज तू माझे भक्ष्य होणार आहेस. इतके बोलून त्या वाघाने आपल्या तीक्ष्ण नखाने त्या पापी स्त्रीचा वध केला आणि तिला खाल्ले. त्यानंतर तो वाघ त्या ठिकाणावरून निघून गेला. त्या स्त्रीच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी दोन दूत प्रकट झाले आणि त्या पापी स्त्रीला उचलून संयम मणिपुरीमध्ये घेऊन गेले. तिथे तिला यमराजांसमोर उभे केले. चित्रगुप्तांनी त्या स्त्रीचा लेखाजोखा मांडताना यमराजांना सांगितले, धर्मराज, ही स्त्री अत्यंत पापी आहे. हिने घोर पाप केले आहे. हिने व्याभिचार केला आहे. हिने कधीच आपल्या पतीची सेवा केली नाही. आपल्या पतीला विसरून हिने परपुरुषांसोबत भोगविलास केला आहे. त्या स्त्रीच्या पापांची यादी ऐकून यमराज अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी त्या स्त्रीला अग्नीने भरलेल्या कुंडात टाकण्याचा आदेश दिला. यमराजांच्या आज्ञेने ती स्त्री अतिशय भयभीत झाली आणि मग ती दुराचारी स्त्री यमराजांना विनवणी करू लागली, कृपया मला माझ्या पापांसाठी क्षमा करा. मी हे नकळतपणे पाप केले आहे. कृपया मला प्रायश्चित्त करण्याची संधी द्या. यमराज म्हणाले, स्त्री, तू जी पापे केली आहेत ती निंदनीय आहेत. तुझ्या पापांसाठी कोणतेही प्रायश्चित्त नाही. जी स्त्री आपल्या पतीचा त्याग करते, पतीला सोडून परपुरुषासोबत विहार करते, ती निश्चितच नरकात जाते. म्हणूनच आता तुला नरकाची यात्रा भोगावीच लागेल. यानंतर यमराजांनी आपल्या दूतांना आज्ञा दिली, या पापी स्त्री घेऊन जा आणि तिला नरकामध्ये टाका, तेच तिच्यासाठी योग्य आहे. मग ते दूत त्या स्त्रीला नरकामध्ये घेऊन गेले. अनेक वर्ष तिला जळत्या तेलाच्या कुंडात शिजवले गेले. त्यानंतर तिला बाहेर काढून रौरव नावाच्या नरकात टाकले गेले. अशा प्रकारे तिला अनेक वर्ष वेगवेगळ्या नरकामध्ये टाकले गेले. नरकात कष्ट भोगल्यानंतर ती महापापी स्त्री पुन्हा पृथ्वी लोकावर चांडाळणीच्या रूपात जन्मली. चांडालाच्या घरी जन्म घेऊन ती पुन्हा अनेक पापे करू लागली. ती व्याभिचार करू लागली आणि अनेक पापी पुरुषांसोबत विहार करू लागली. काही काळानंतर पूर्वजन्मातील पापामुळे तिला कोडाचा रोग झाला आणि ती भयंकर यातना सहन करू लागली.
तिच्या शरीराचा प्रत्येक भाग जळू लागला. तिच्या डोळ्यांना पीडा होऊ लागली. या दुःखाला सहन करत करत ती दिवस घालवू लागली. एके दिवशी ती तीर्थस्नानाच्या उद्देशाने एका जंगलात गेली. तिथे एका आश्रमाच्या बाहेर ती निवास करू लागली. त्या आश्रमात एक तुळशीचं पवित्र रोप होतं. इतर स्त्रियांना तिथे तुळशीजवळ दीप लावताना पाहून तिला मोठे आश्चर्य वाटले. एके दिवशी तिथे राहणाऱ्या एका साधूला तिने विचारले, हे साधू महाराज, हे कोणते झाड आहे आणि या सर्व स्त्रिया याच्या खाली दीप का लावत आहे? तेव्हा साधू म्हणाले, हे कल्याणी, हे अत्यंत पवित्र तुळशीचे झाड आहे. याचे दर्शन घेतल्याने संकटांचा नाश होतो. या तुळशीला पाणी अर्पण केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते आणि या पवित्र झाडाजवळ दीप लावल्याने सर्व पापे नष्ट होतात. साधूंचे हे बोलणे ऐकून त्या स्त्रीला मोठा आनंद झाला. तिने मग विचारले, साधू महाराज, जर एखादी अत्यंत पापी स्त्री ही तुळशीजवळ दीप लावेल तर तिचे पाप नष्ट होतील का? साधू म्हणाले, हे पुत्री, हे सत्य आहे. जर एखाद्या स्त्रीने घोर पापे केली असतील तरीही तिची सर्व पापे, अगदी सर्व जन्मातील पाप सुद्धा तुळशीजवळ दीप लावल्याने नष्ट होतात. पण हे पुत्री, तू कोण आहेस आणि तुला हे प्रश्न का विचारायचे आहेत? ती स्त्री म्हणाली, हे साधू महाराज, मी महापापी आहे. मी व्यभिचार केला आहे, तसेच अनेक प्रकारची पापे केली आहेत. माझ्या पापामुळेच माझी ही दुर्दशा झाली आहे. कृपया मला पापांपासून मुक्ती मिळवण्याचा उपाय सांगा. तेव्हा साधूंनी सांगितले, तुळशीजवळ दीप लाव, तुझी सर्व पापे आणि दोष समाप्त होतील. साधूंचे बोल ऐकून त्या पापी स्त्रीनेही तसेच केले. तिने तुळशीच्या झाडाजवळ एक दिवा प्रज्वलित केला. या प्रकारे ती स्त्री नित्य तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावू लागली. मग एका दिवशी ती स्त्री संध्याकाळच्या वेळी तुळशीजवळ दीप लावत होती, तेव्हा तिचे हृदय फाटल्याने तिचा मृत्यू झाला आणि ती तिथेच जमिनीवर कोसळली. यानंतर यमराजांचे दोन दूत तिला यमलोकात नेण्यासाठी त्या ठिकाणी प्रकट झाले. जसे यमदूत त्या पापी स्त्रीला पकडून घेऊन जाण्यास लागले, तितक्यात भगवान विष्णूंचे दोन पार्षद त्या ठिकाणी प्रकट झाले. ते दिव्य पार्षद अतिशय तेजस्वी आणि दिव्य आभा असलेले होते. त्यांच्या शरीरातून सोनसळी प्रकाश किरणे बाहेर पडत होते, ज्या सभोवताली असलेला अंधार दूर करत होत्या. त्यांचे रूप अतिशय मोहक आणि दिव्य होते. त्यांना पाहून कोणाचेही मन श्रद्धेने भरून जाईल असेच होते. त्यांच्या चेहऱ्यावर शांत स्मित होते, जे अपार करुणा आणि दयेचे प्रतीक होते. त्यांचे वस्त्र रत्नजडित होते, ज्यावर निळा आणि सोनसळी रंग चमकत होता. जणू काही स्वतः वैकुंठाचे सौंदर्य त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये उतरले होते. त्यांच्या कानात झुलणाऱ्या सोन्याच्या कुंडलातून दिव्य संगतीचा आवाज येत होता. त्यांच्या कपाळावर टिळक आणि चमकती बिंदी होती, जी त्यांच्या दिव्यतेचा सूचक होती. ते दोघे विशाल आणि बलवान होते. त्यांच्या हातात दिव्य गदा होती, जी न्याय आणि धर्माचे प्रतीक होते. त्यांनी त्या स्त्रीला आपल्या दिव्य स्पर्शाने मुक्तीचे आश्वासन दिले होते, ज्यामुळे तिची सर्व पापे नष्ट होऊन ती स्वर्गात जाण्यास पात्र होईल. त्या पार्षदांनी यमदूतांना अडवले आणि विचारले, तुम्ही कोणाच्या आज्ञेने हे अधर्म करत आहात? यमदूत म्हणाले, हे पार्षद हो, आम्ही यमराजांच्या आज्ञेने या पापी स्त्रीला घेऊन जात आहोत. पण तुम्ही आम्हाला का थांबवत आहात? ही स्त्री अत्यंत पापी आहे आणि तिला नरकात नेण्याचा हुकूम आहे. हे ऐकून भगवान विष्णूंचे पार्षद हसले आणि म्हणाले, तुम्ही सत्य बोलत आहात, पण या स्त्रीने एक असे पुण्य केले आहे ज्यामुळे तिची सर्व पापे नष्ट झाली आहेत. तुम्ही पाहिले नाही का की तिने आपल्या जीवनात संध्याकाळच्या वेळी तुळशीजवळ दीप प्रज्वलित केला आहे? यमदूत आश्चर्यचकित होऊन म्हणाले, हे पार्षद हो, फक्त तुळशीजवळ दीप लावल्याने तिची सर्व पापे नष्ट होऊ शकतात का? भगवान विष्णूंच्या पार्षदांनी गंभीर नजरेने यमदूतांकडे पाहिले आणि समजावले, तुम्हाला हे समजलं नाही. तुळशी भगवान विष्णूंची परमप्रिय आहे. जो भक्त श्रद्धा आणि भक्तीने तुळशीजवळ दीप लावतो तो विष्णूंच्या कृपेस पात्र होतो. संध्याकाळच्या वेळी दीप लावण्याचे पुण्य अनंतपटीने वाढते आणि ते नुसतेच पाप नष्ट करत नाही, तर त्याला स्वर्गाचे अधिकारीही बनवते. या स्त्रीने खऱ्या मनाने तुळशीचे पूजन केले आणि दीप प्रज्वलित केला आहे. याच कारणामुळे तिची सर्व पापे जळून राख झाली आहेत. ती आता नरकात जाण्यास पात्र नाही. यमदूतांनी हात जोडून म्हटले, हे पार्षद हो, तुम्ही सत्य बोलत आहात. आम्हाला तिच्या भक्तीबद्दल माहिती नव्हती. जर ती भगवान विष्णूंची प्रिय भक्त असेल तर आम्ही तिला नरकात कसे नेऊ शकतो? भगवान विष्णूंच्या पार्षदांनी मधुर स्वरात सांगितले, म्हणूनच हे यमदूतांनो, आता तुम्ही परत जा. या स्त्रीने तुळशीची सेवा केली आहे. ती स्त्री आपल्या पापे भस्म करून दीपाच्या प्रकाशात शुद्ध झाली होती. आता तिला विष्णू लोकात नेण्यात येणार होते, जिथे तिचे स्वागत होईल. ती आता स्वर्गाची अधिकारी झाली होती. पार्षदांच्या या वचनानंतर यमदूतांनी तिला त्या ठिकाणी सोडले आणि यमलोकात परतले. त्यांनी यमराजांना संपूर्ण वृत्तांत सांगितला. त्यानंतर भगवान विष्णूंचे पार्षद त्या स्त्रीला दिव्य विमानात बसून स्वर्गलोकात घेऊन गेले. भगवान श्रीकृष्ण सत्यभामेला सांगतात, हे देवी सत्यभामा, फक्त तुळशीच्या जवळ दीप लावल्यानेच मनुष्याचे सर्व पापे नष्ट होतात. जी स्त्री नित्य संध्याकाळी तुळशीजवळ दीप लावते ती सौभाग्यवती होते. तिचे पूर्वजन्मातील सर्व पापे नष्ट होतात. तिला सुख समृद्धीही प्राप्त होते. दररोज तुळशीजवळ दीप लावताना या मंत्राचा जप करावा. ओम तुलसी देवी नमः विष्णुप्रिया ऐ मम तन्नो वृंदा प्रचोदयात. भगवान श्रीकृष्ण सांगतात की हजारो वेळा अमृतात स्नान घातले तरी श्रीहरी इतके तृप्त होत नाही जितके एका भक्ताने तुळशीचे एक पान अर्पण केल्याने होते. 10,000 गोदानाचे फळ जे मिळते तेच फळ तुळशीपत्र दानाने मिळते. जो मृत्यूकाळी आपल्या मुखात तुळशीपत्र ठेवतो तर सर्व पापांपासून मुक्त होतो आणि श्रीकृष्णाच्या धामाला जातो. भक्त जेव्हा तुळशीजवळ दीप लावतो तेव्हा त्याचा प्रकाश नकारात्मक ऊर्जांना नष्ट करतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्यामुळे वातावरण शुद्ध होते आणि देवतांची कृपा आकर्षित होते. दीपाचा प्रकाश अज्ञानाचा अंधकार दूर करतो आणि ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करतो.
तुळशीजवळ दीप लावल्याने मनुष्याच्या अंतरात्म्यात पवित्रता आणि शुद्धतेचा भाव निर्माण होतो. त्यामुळे भक्ती आणि ज्ञानशक्ती वाढते. असे मानले जाते की जेव्हा व्यक्ती तुळशीजवळ दीप लावून आरती करतो तेव्हा भगवान विष्णूंचे ध्यान अधिक सुलभ होते. हे मनाला स्थिर आणि शांत बनवते आणि ध्यानात एकाग्रता वाढते. सूर्यास्ताच्या वेळी तुळशीजवळ दीप लावण्याचे अनुष्ठान फार शुभ मानले जाते. यावेळी दीप लावून तुळशी मातेची आरती केली जाते आणि भगवान विष्णूंचे स्मरण केले जाते. हे केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. रोज संध्याकाळी तुळशीजवळ दीप लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा किंवा घरी तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा दीपक लावणे देखील शुभ मानले जाते. तुपाचा दीप अधिक पवित्र मानला जातो, पण तिळाचे तेल नसेल तर तुपाचा पर्याय स्वीकारावा. तिळाच्या तेलाचा दीपक नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करतो. असे म्हटले आहे की जो भक्त दररोज तुळशीजवळ दीप लावतो त्याला 7 जन्मांचे पुण्य मिळते आणि तो कधीही दरिद्रीत राहत नाही. त्याच्या घरात नेहमी सुख, शांती आणि समृद्धी राहते. धार्मिक ग्रंथात सांगितले आहे की तुळशीजवळ दीप लावल्याने पितृदोष, ग्रहदोष आणि कालसर्पदोष यांसारख्या अडचणी दूर होऊ शकतात. या उपायामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तुळशीजवळ दीप लावल्याने आत्मा शुद्ध होतो आणि जन्मजन्मांतरातील पापांचा नाश होतो. त्यामुळे आत्म्याला शांती मिळते आणि व्यक्तीला सद्गती प्राप्त होते. असेही म्हटले आहे की जो व्यक्ती जीवनाच्या अंतिम क्षणी तुळशीजवळ दीप लावून भगवानाचे स्मरण करतो त्याला मृत्यूनंतर यमदूतांचे भय राहत नाही आणि त्याला थेट भगवानांच्या धामात स्थान मिळते. तुळशीजवळ दीप लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनात कधीही आर्थिक संकट येत नाही आणि नेहमी समृद्धी देखील नांदते. आता आपण तुळशी विवाहाची कथा काय आहे तर ते बघूया. एकदा शिवाने आपले तेज समुद्रात टाकले. त्याच्या पोटी एक महातेजस्वी बालक जन्माला आला. हा मुलगा पुढे जालंधर नावाचा एक पराक्रमी राक्षसी राजा बनला. त्याच्या राजधानीचे नाव जालंधर नगरी होते. दैत्यराज कालनेमी यांची कन्या वृंदा हिचा विवाह जालंधर येथे झाला होता. जालंधर हा महाराक्षस होता. आपल्या पराक्रमासाठी त्यांनी माता लक्ष्मी प्राप्त करण्याच्या इच्छेने युद्ध केले, पण सागरातून जन्माला आल्याने माता लक्ष्मीने त्यांना आपला भाऊ म्हणून स्वीकारले. तेथून पराभूत झाल्यानंतर देवी पार्वतीला प्राप्त करण्याच्या इच्छेने तो कैलास पर्वतावरती गेला. भगवान देवाधिदेव शिवाचे रूप धारण करून माता पार्वतीच्या जवळ गेला, परंतु मातेने आपल्या योगाच्या सामर्थ्याने त्यांना लगेच ओळखले आणि तेथून अंतर्धान पावले. देवी पार्वतीने क्रोधित होऊन भगवान विष्णूंना संपूर्ण कथा सांगितली. जालंधरची पत्नी वृंदा ही अतिशय धार्मिक स्त्री होती.
जालंधर त्याच्या पुण्यधर्माच्या सामर्थ्याने मारला गेला नाही, त्याचा पराभवही झाला नाही. म्हणूनच जालंधरचा नाश करायचा असेल तर वृंदाचा पतिव्रता धर्म मोडणे अत्यंत आवश्यक होते. या कारणास्तव भगवान विष्णू ऋषींच्या वेशात जंगलात पोहोचले, जिथे वृंदा एकटीच प्रवास करत होती. भगवंतासोबत दोन मायावी राक्षस होते, ज्यांना बघून वृंदा घाबरली. ऋषींनी वृंदासमोर क्षणार्धात दोघांचेही वध केले. त्यांची शक्ती पाहून वृंदाने कैलास पर्वतावर महादेवाशी युद्ध करत असलेल्या आपल्या पतीबद्दल विचारले. ऋषींनी आपल्या भ्रमाच्या सापळ्यातून दोन वानर प्रकट केले. एका माकडाच्या हातात जालंधरचे डोके आणि दुसऱ्याच्या हातात धड होते. पतीची ही अवस्था पाहून वृंदा बेशुद्ध पडली. शुद्धीवर आल्यावर तिने आपल्या पतीला जिवंत करण्यासाठी ऋषी देवाकडे विनवणी केली. भगवंताने पुन्हा आपल्या भ्रांतीने जालंधरचे मस्तक शरीराला जोडले, पण तो स्वतःही त्याच शरीरात प्रवेश केला. वृंदाच्या या फसवणुकीची किंचितही जाणीव झाली नाही. वृंदा परमेश्वरासोबत पत्नीप्रमाणे वागू लागली, त्यामुळे तिचे पावित्र्य नष्ट झाले. हे घडताच वृंदाच्या पतीचा जालंधर युद्धात पराभव झाला. जेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळली तेव्हा तिला राग आला आणि तिने भगवान विष्णूंना हृदयहीन शिला असल्याचा शाप दिला. विष्णूने आपल्या भक्ताचा शाप स्वीकारला आणि शालिग्राम दगडात बदलला. विश्वाचा निर्माता दगड झाल्यामुळे विश्वात असंतुलनाची परिस्थिती निर्माण झाली होती. हे पाहून सर्व देवतांनी वृंदाची भगवान विष्णूंना शापातून मुक्त करू द्या अशी प्रार्थना केली. वृंदाने विष्णूला शापातून मुक्त केले आणि स्वतः आत्मदाह केला. जिथे वृंदा भस्म झाले तिथे तुळशीचे रोप उगवले होते. भगवान विष्णू वृंदाला म्हणाले, हे वृंदा, तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस. आता तुळशीच्या रूपाने तू सदैव माझ्यासोबत असशील. तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीचा दिवस तुळशी विवाह म्हणून साजरा केला जातो. जो तुळशीचा विवाह माझ्या शालिग्राम रूपाशी करेल त्याला परलोकात विपुल यश मिळेल, अपार कीर्ती मिळेल असा आशीर्वाद दिला. जालंधर याच राक्षसाची ही भूमी जालंधर नावाने प्रसिद्ध आहे. सती वृंदाचे मंदिर मोहल्ला कोट किशनचंद येथे आहे. असे म्हणतात की या ठिकाणी एक प्राचीन गुहा होती जी थेट हरिद्वारला जात असे. मंदिरात सती वृंदा देवीची 40 दिवस मनापासून पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या घरात तुळस असते त्या घरात यमाचे दूतही अकाली जाऊ शकत नाही. मृत्यूसमयी तुळशी आणि गंगाजल तोंडात ठेवून ज्याचा जीव निघून जातो तो पापांपासून मुक्त होऊन वैकुंठ धामाला प्राप्त होतो. जो व्यक्ती आपल्या पितरांसाठी तुळस आणि आवळ्याच्या छायेत श्राद्ध करतो त्याच्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. कार्तिक एकादशीला सर्व मंगल कार्यांची सुरुवात केली जाते. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे.
विवाहाच्या पूर्व दिवशी तुळशी वृंदावन रंगून सुशोभित करतात. तुळस विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असेही संबोधले जाते. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करण्याची प्रथा असली तरी प्रामुख्याने कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह हा केला जातो. घरातील कन्या मानून तुळशी वृंदावनाची गेरू व चुन्याने रंगरंगोटी करतात. तुळशीची सौभाग्य अलंकाराने आरास करावी. बोर, चिंच, आवळा, सीताफळ त्यात ठेवतात. यानंतर तुळस आणि कृष्णाची पूजा केली जाते. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून उसाची वा धान्याची खुपटी ठेवतात. बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. यानंतर तुळशीचे कन्यादान केले जाते. मंत्रपुष्प आणि आरती केली जाते. घरच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागील हेतू आहे. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय जरूर लिहा. धन्यवाद.